तुम्ही इंस्टाग्रामचा फेमस झाला ताई, आणि तुमचे reel मी बहुत लय पा लय पाहतो तुमचे.
हा
ते म्हणजे चहाचे, ते चहा पिताना एक माणूस ते नाही का वेटर चहा घेऊन येतो, तो त्याला चहा देतो, चहा सांगते, मग परत तुम्ही डबल चहा कप मागवतो.
हा. हो.
ते मस्त रील आहे. आणि ते गावामध्ये गाय म्हणताना ते गाणं चांगले आहे.
धन्यवाद धन्यवाद.
तिचे ड्रेसवरचे चांगले का साडीवरचे का तसं काय नाही, फक्त कला.
का म्हणजे ताईंची कला हावभाव चांगली.
बघ, मेन महत्वाचं कळलं का? हावभाव.
ड्रेस आणि साडींचा नाही, ता- ताईंचे म्हणजे बोल बच्चन आणि कर- करण्याची टेक्निकल चांगली.
हा.
आणि ते गाडीमध्ये जाताना तुम्ही ते गाणं म्हणलेले नाही का, अं, टाटा सुमोमध्ये ह्यामध्ये चाललं जाताना स्कॉर्पिओमध्ये गाणं म्हणलेले तुम्ही.
स्कॉर्पिओमध्ये
ते दोन चार
आम्ही आहेत का त्यात? काय एकटीच आहे ती?
नाही, समजे मी मिळून आहेत सगळे.
मग तू दोन तीन आहेत त्या लहान पोरं आहेत का त्यात?
लहान पोरून आहेत.
मग ते बच्चनचा.
ते हे असेल ते बच्चनचं गाणं होतं का जुम्मा?
झुम झुम झुम.
हा.
हा हा तेच तेच. हा, मी आहे ना त्यात.
हाय तुम्ही.
हा, मग तेच आपण.
माझी जाऊबाई येतात शेवटी.
हम्म. या साईडला तो एक ताई बसलेत, मध्ये तुम्ही आहेत आणि ह्या साईडला दोन माणसं बसलेली.
हा. हम्म. पाहताय तुम्ही reel खूप पाहताय. Thank you.
Instagram का इंस्टाग्रामला फॉलो केलं ना?
हाय, सारखं फॉलो आहे.
आम्हाला
आता ताईचं ते
आम्हाला कुठं बघता?
तुम्हाला बी तुमची बघतो, वेबसाईट बघतो तुमची.
वेब सिरीज बघता का?
हा, वेबसाईट बघतो तुमची.
आम्ही तर काय इंस्टाग्रामला नाही तर.
नाही.
आम्ही वेब सिरीज ह्याला आहेत काय रे, यूट्यूबला आणि फेसबुकला.
हम्म.
एखाद रील करा तिच्यावर कधी नेक्स्ट टाइम आले वेळ काढले.
चालेल. ते म्हणजे कोणतं रील करू आपण? सायकलवाल्या ब्रेकवाले लांब थांब,
<laughs>
ती एक एखादी दिवशी ती करू. ते गाणं नाही का दा हे दादा कोंडकेचं?
चालेल. हो, पाहिले ना, पाहिले.
हा, ते गाणं.
सायकल पाहिजे एक त्याला आणि
एक सायकल पाहिजे आणि ते गाणं नाही का, सायकलवाल्या ब्रेक जाऊया डबल सीट लांब ते.
हम्म. हम्म.
तुम्ही ना अ, परत आले ना इथून जाताना सांगायचं बरं का मी आलोय, आणि रिटर्न येताना रील काढू, म्हणजे तवर ते आवरून ठेवीन परत.
हम्म. चालेल, कधी.
बघ, इतके रील फॉलो केलं त्यांनी, कोणती रील कुठं काढली. आ,
नाही, thank you. पाहताय तुम्ही एवढं.
ती चहाची चहाची तर लय फेमस झाली.
त्या चहाच्या ताई लय फेमस झाले चहाच्या, ते वेटरच्या चहाच्या सांगताना ते लय फेमस झाले ताई.
सचिन भाऊ आहेत त्यात.
आणि ते गाणं नाही का, तुम्ही स्वतः तुम्ही दोघांनी अं, चहा पिताना गाल्ले.
तीच तीच म- नाही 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 ते मुझको मुझको क्या.
तेच आहे ते एक महिना व्हायरल झाला म्हणून लोकांना.
मुझको पीना है पीना दे, आणि ती टेक्निकल ताईला एक नंबर जमली.
हा.
आणि शब्दाचे हावभाव आणि गाण्याचे भाव एक सेम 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 जमले ताईला.
एकदा बघायचं का तुम्हाला डेमो?
कोणचं?
कर रे काजल एकदा.
काय?
ते म्हणून एकदा कर ना, ते बघत आहे, लाईव्ह बघत आहे तुला.
लाईव्ह करा.
ते तसं नसतं, ते त्याच्यात वाजलं पाहिजे ना, ह्याच्यात वाजलं पाहिजे.
नाही, गाणं नको वाजवू तू, असं म्हण फक्त आपलं थोडं एक लिरिक्स म्हण फक्त.
गाणं वाजलं पाहिजे.
हा, म्हण.
अगर जरा थके हो तो सुनो, खुशी में आप थोडा गम भरो. <laughs> त्याला कप पाहिजे हातात.
हा.
हे बघितलं का, सहज करते का नाही ती?
नाही, एक एक जमतं ताई.
आणि आवड आवड महत्वाची.
आवड आहे, आवड.
डान्स पण चांगली करते ती.
नाही ताई, बरोबर.
फॉलो फॉलो केलंय तुम्ही चांगले, एवढा रील धडधाकट सांगितलं म्हणलं.
हम्म.
बरं, आता साहेबांना जायचंय वरत, ऊन व्हायचं लय.
आरोग्य फरार आणि जागेवरच आहेत.
हा.
आरोग्य पळून जातील सगळे, साहेब जागेवरच बसतील.
मग काय. हा.